विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेमध्ये आपण मोशन म्हणजे गती म्हणजे काय याचा अभ्यास केला. मला असं वाटते निश्चितच आपल्याला ते समजलं असेल. त्यानंतर मोशन, what is motion नंतरचा पार्ट आहे distance. What is distance? So the definition of distance is here. Distance is the length of the actual path followed by a body. म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूने पार केलेलं अंतर, एखाद्या वस्तूने पार केलेलं अंतर, that means actual path travelled by a body or a object. So distance is a scalar quantity. याला स्केलार क्वांटिटी का म्हणायचं? Because it has a only magnitude, it has no direction, it has no direction. Distance म्हणजे अंतर ही अदिश राशी आहे. distance ही अदिश राशी आहे आणि अदिश राशीमध्ये फक्त परिमाण असते, त्याला दिशा नसते. म्हणून अंतर ही कोणती राशी आहे, तर ती अदिश राशी आहे. युनिट काय आहे डिस्टन्सचं? अंतराचं एकक काय आहे? अंतराचं एकक आहे SI पद्धतीमध्ये म्हणजे MKS पद्धतीमध्ये मीटर आणि CGS पद्धतीमध्ये सेंटीमीटर. तुम्हाला माहीतच आहे, एकक सांगण्याच्या ह्या दोन पद्धती आहेत. कोणत्या? SI पद्धती आणि CGS पद्धती. SI पद्धतीला MKS पद्धती देखील म्हणतात. तर अंतराचं एकक मित्रांनो तुम्हाला लक्षात आलं असेलच. आता distance म्हणजे अंतर हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजून घ्यायचं असेल तर आपण एक उदाहरण पाहूया. एक तुमच्यासारखेच विद्यार्थी आहेत, समजा शीतल ही एक विद्यार्थिनी आहे शाळेत जाणारी. ती शाळेला निघाली, परंतु ती डिरेक्टली शाळेत न जाता तिने काय केलं आहे, आपल्या मैत्रिणीकडे ती गेली. म्हणजे शीतल घरून निघाली आणि दीपिका नावाच्या मैत्रिणीकडे गेली. शीतल आणि दीपिका दोघी मिळून नंतर शाळेमध्ये पोहोचल्या. तर हा जो ॲक्च्युअल पाथ आहे शीतलचा आणि दीपिकाचा, त्याला म्हणता येईल distance. त्यांनी प्रत्यक्ष पार केलेले अंतर त्याला म्हणता येईल distance किंवा अंतर. तर मला असं वाटतं ह्या टेक्स्टबुकमध्ये सुद्धा हे उदाहरण आहे. तर या उदाहरणावरून तुम्हाला distance म्हणजे काय हे नक्कीच लक्षात आलं असेल. त्यानंतरच आपण विचार करूया displacementचा. What is displacement? So displacement is a shortest distance. Displacement is a shortest distance covered by the object. Displacement is the shortest distance covered by the object. Displacement is the shortest distance or minimum distance Distance covered by the object, covered by the object or a body, object or a body. एखाद्या वस्तूने जे कमीत कमी अंतर पार केलेलं असतं, एखाद्या वस्तूने जे कमीत कमी अंतर पार केलेलं असतं किंवा शॉर्टेस्ट किंवा मिनिमम distance ज्याला म्हणतात, त्याला आपल्याला displacement असं म्हणायचं आहे किंवा म्हणतात. आता डिस्प्लेसमेंटचा फॉर्म्युला आपण लिहू शकतो. Displacement is equal to distance upon time, distance upon time. Displacement is equal to distance upon time. म्हणजे displacement सांगताना सुद्धा आपल्याला डिस्टन्सचा आणि वेळ, टाईमचा म्हणजे वेळेचा विचार करायचा आहे. Displacement has a unit like a distance. म्हणजे डिस्प्लेसमेंटचं आणि डिस्टन्सचं जे युनिट आहे, एकक आहे, ते सेम आहे. Displacement SI पद्धतीमध्ये SI unit meter and CGS unit centimeter. म्हणजे the unit of distance and the unit of displacement is same. It is a vector quantity. Displacement is a vector quantity. It is a vector quantity. Vector quantity का म्हणायचं हिला? वेक्टर क्वांटिटी म्हणजे सदिश राशी, ज्या राशींना दिशा आणि परिमाण, magnitude as well as direction हे दोन्ही असतं, त्या राशींना म्हणायचं vector quantity. So displacement is a vector quantity. It has a direction as well as magnitude. आता टेक्स्टबुकमधलं उदाहरण घेऊया आपण की मी मगाशी सांगितलं की शीतल दीपिकाकडे गेली आणि दीपिका आणि शीतल दोघे मिळून मग शाळेमध्ये गेल्या, ते त्याला distance म्हणायचं, म्हणजे actual path covered by the object. परंतु आता दुसरं तेच उदाहरणामध्ये आपण असं जर म्हटलं की शीतल शाळेतलं तयारी करून निघाली आणि डिरेक्टली शाळेमध्ये गेली, ते जे मिनिमम distance तिने कव्हर केलं त्या अंतर त्याला म्हणायचं, त्या अंतराला म्हणायचं displacement किंवा मराठीमध्ये त्याला म्हणतात विस्थापन. विस्थापन ही अशी भौतिक राशी आहे की कमीत कमी अंतर जेव्हा एखादी वस्तू पार करते किंवा कव्हर करते, त्याला त्या म्हणायचं विस्थापन. म्हणजे वस्तूने पार केलेल्या कमीत कमी अंतराला विस्थापन असे म्हणतात. विस्थापन ही सदिश राशी आहे. सदिश म्हणजे अशी राशी की ज्याला परिमाण आणि दिशा दोन्हीही आहेत. मला असं वाटतं मित्रांनो, तुम्हाला अंतर आणि विस्थापन, distance आणि displacement यातला फरक नक्कीच समजला असेल. जर समजला नसेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुमच्यासाठी मी एक होमवर्क देते आहे की तुम्ही मोशन म्हणजे काय, गती म्हणजे काय आणि त्याचबरोबर displacement आणि distance याच्या डेफिनेशन लिहून आणायचे आहे. आणि हे लिहायचं आहे की what is the difference between distance and displacement. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये काय लिहिता येईल, तुम्ही डेफिनेशन लिहायची, डिस्टन्सची डेफिनेशन, त्यानंतर डिस्प्लेसमेंटची डेफिनेशन, त्यानंतर त्याचे युनिट लिहायचे, त्यानंतर तुम्हाला स्केलर क्वांटिटी आहे की व्हेक्टर क्वांटिटी आहे याचं तुम्हाला ते तिथे मेन्शन करावं लागेल. आणि असं होमवर्क तुम्ही करून आणायचं आहे किंवा करायचं आहे आणि कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे. मित्रांनो, तुम्ही या पद्धतीने जर अभ्यास केला तर तुम्हाला एका एका भौतिक राशीचा निश्चित चांगला तयारी होईल आणि तुमच्या ह्या संकल्पना नेहमीसाठी क्लिअर होतील किंवा स्पष्ट होतील. मित्रांनो, वर्ग कोणताही असो, तो वर्ग कुठलाही असला तरी त्या ठिकाणी गती म्हणजे काय बदलणार नाही आहे, त्या ठिकाणी displacement म्हणजे काय ते बदलणार नाही आहे, त्या ठिकाणी distance म्हणजे काय हे बदलणार नाही. ह्या संकल्पना आपल्या शाळेत असतानाच क्लिअर होतील. म्हणजे पुढे तुम्ही जेव्हा दहावीनंतर जाणार आहात उच्च शिक्षणासाठी, त्या ठिकाणी तुम्हाला ह्या संकल्पना निश्चित तुमच्या बेसिकली पक्क्या झालेल्या होतील. आणि तुम्हाला जे तुम्ही जे माध्यम घेणार आहात, विज्ञान शाखा घेणार आहात किंवा सायन्स किंवा कुठलंही माध्यम तुम्ही जेव्हा घ्याल तेव्हा ह्या संकल्पना तुमच्या अगदी क्लिअर झालेल्या असतील याची मला निश्चित खात्री आहे. मित्रांनो, तुम्ही होमवर्क करून घ्या आणि कमेंटमध्ये काही समजलं नसेल तर मला नक्की सांगा. मी आणखी पुन्हा व्हिडिओ बनवेल की जी गोष्ट तुम्हाला समजली नाही किंवा काही अडचण असेल तर मला नक्की सांगा. आणि आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तुम्ही मी हे जे लिहिलं आहे याच्यावर याचा स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनशॉट याच्यासाठी घ्यायचा आहे मित्रांनो की आपण जेव्हा अभ्यासाला बसतो तर त्या स्क्रीनशॉटवरून आपल्याला एक ओव्हरलुक करून सुद्धा कळतं की आपली तयारी कुठपर्यंत झालेली आहे. आपल्याला जर समजलं तर स्क्रीनशॉटवरून आपल्याला आणखी रिव्हिजन आपली होते. म्हणून ह्या स्क्रीनशॉट घेण्याची सवय मित्रांनो लावून घ्या. आणि मला खात्री आहे निश्चितच तुम्हाला समजलं असेल. कमेंट करून मला नक्की कळवा. Good bye. आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या सूचना आणि प्रतिक्रिया मला जरूर कळवा. धन्यवाद.